यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य. पिंपरी घाट भागात रेल्वेचे इंजिन घासतं, वेळही जातो. त्यामुळं कर्जत ते लोणावळा दरम्यान टनेल निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठीचा एकवीसशे कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार आहे. हा डी पी आर रेल्वे बोर्डाकडे पाठवलाय. त्याला लवकरच मान्यता मिळेल अशी माहिती मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली आहे. हा टनेल करण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याची ग्वाही रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली असल्याचंही बारणे यांनी सांगितलंय. मुंबई विभागाची रेल्वे विभागाची बैठक बुधवारी पार पडली. मुंबई विभागांतर्गत मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल, कर्जत, उरण, नेरळ ही रेल्वे स्थानकं येतात. बैठकीची माहिती देताना खासदार बारणे म्हणाले, कर्जत रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्याचा डी पी आर तयार आहे. ओव्हरब्रिजच्या कामाला गती द्यावी. खोपोलीत पर्यटन मोठ्या संख्येत येतात, त्यामुळं त्या स्थानकाचा विकास करावा. पनवेल रेल्वे स्थानक मॉडेल स्थानक बनवण्यात येणार आहे. दिवा ते उरण लोकल सेवा सुरू करण्यात येणार आहे. त्याबाबतचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवावा. एकवीस भुयारी मार्गांचं काम सुरू आहे, त्याला गती द्यावी. काही रेल्वे स्थानकं सिडकोनं उभारली आहेत, त्याची देखभाल दुरुस्ती त्यांच्या माध्यमातून केली जात आहे. ती स्थानकं रेल्वे विभागानं ताब्यात घ्यावीत. कर्जत, नेरळ, लोणावळा या रेल्वे स्थानकावर सरकते जिने, लिफ्ट अशा सुविधा निर्माण कराव्यात. प्रवाशांसाठी पाणी, स्वच्छतागृह अशा सुविधा देण्यात याव्यात. कोरोना कालावधीत लोणावळा, कर्जत रेल्वे स्थानकावरील अनेक लांब पल्ल्यांच्या गाड्यांचे थांबे बंद करण्यात आले होते. या स्थानकावर लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबे द्यावेत अशी सूचना खासदार बारणे यांनी केली आहे. माथेरानला पर्यटक मोठ्या संख्येनं येतात, त्यामुळं माथेरान, अमन लॉज, माथेरान ट्रेनच्या फेऱ्या वाढवल्या जाव्यात. अमृत भारत रेल्वेअंतर्गत सुरू असलेल्या रेल्वे स्थानकाच्या विकासाचा आढावा घेतला. त्या कामाला गती देण्याची सूचनाही खासदार बारणे यांनी केली आहे. त्यावर रेल्वे संदर्भातील रखडलेली सर्व कामं वर्षभरात मार्गी लागतील, निधीची कमतरता भासणार नाही. अर्थसंकल्पात सर्वाधिक निधी महाराष्ट्राला मिळाला असल्याचं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय, असंही खासदार बारणे यांनी सांगितलं.
सेंट्रल रेल्वेची महत्त्वपूर्ण बैठक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई इथे माझ्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी मतदारसंघातील रेल्वेचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी महाप्रबंधक श्री धर्मवीर मीना यांना सूचना देण्यात आल्या. या बैठकीत खासदार श्री नरेशजी म्हस्के, खासदार श्री राजाभाऊ वाजे, खासदार श्रीमती वर्षाताई गायकवाड, खासदार श्री चंद्रकांतजी हंडोरे, खासदार श्री धैर्यशीलजी मोहिते, रेल्वे महाप्रबंधक मुंबई श्री धर्मवीरजी मीना, मध्य रेल्वे प्रबंधक श्री हिरेशजी मीना, उपमहाप्रबंधक मुंबई श्री के के मिश्रा, प्रधान मुख्य सुरक्षा आयुक्त श्री सुरेंद्रनाथ चौधरी, प्रधान मुख्य परिमंडळ प्रबंधक श्री श्यामसुंदर गुप्ता, प्रधान मुख्य अभियंता श्री रजनीश मथुर, मुख्य अभियंता निर्माण एन टी पी श्री दिवाकांत चंद्रकार, प्रधान मुख्य विद्युत अभियंता श्री अनुपकुमार अग्रवाल उपस्थित होते.